नमस्कार मंडळी, zee marathi वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. तसेच या मालिकेचे कथानक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहे. या मालिकेतील एजे आणि लीलाची जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी म्हणून ठरली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून एजे कधी लीलाच्या प्रेमात पडणार तसेच त्यांना लीलाच्या प्रेमाची जाणीव कधी होणार याचीच प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अशातच मालिकेत एक नवा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेत एका नवीन पात्राची एंट्री होणार आहे. तर नवरी मिळे हिटलरला जहागीरदारांच्या घरात एक नवीन सदस्याची एंट्री होणार आहे. झी मराठीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. तर त्या पोस्टमध्ये एक बाई पाठमोरी उभी आहे, तिचा हटके अंदाज दिसत आहे. त्या पोस्टमध्ये त्या बाईचा लूक हटके आणि गावरान दाखवण्यात आला आहे. तिने केसात गजरा लावल्याचंही दिसत आहे. ही पोस्ट पाहून काही नेटकऱ्यांनी तर्कवितर्क लावले आहेत. काही नेटकऱ्यांच्या मते ही दुसरी तिसरी कोणी नसून लीलाच आहे. ही वल्लरी विराज आहेत, अशा कमेंट नेटकऱ्यांनी केल्या आहे. तर मंडळी, ही दुसरी तिसरी कोणी नसून लीलाच आहे. लीलाचा या मालिकेत मेक ओव्हर करण्यात येणार आहे. लीला एका वेगळ्या रूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.